हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपण इथे बनवतोय शेवग्याच्या शेंगाची भाजी, ती पण कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही न वापरता खूप छान लागते आणि चवीला अप्रतिम होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि त्याला अशा प्रकारे कट करून त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. आता आपण इकडे लगेचच भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर छान खमंग भाजून घ्यायचे. मंद गॅसवरच भाजायचे म्हणजे सगळीकडून शेंगदाणे छान व्यवस्थित भाजले जातील. तर हे बघा शेंगदाणे आता भाजलेत. आता आपण हे साईडला करून घेऊयात आणि त्याच तव्यावर आपल्याला आता दोन चम्मच कारळ टाकून घ्यायचे. आता आमच्या इकडे याला कारळ म्हणतात. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त तीळ टाकली तरी चालेल. तर इथे मी दोन चम्मच कारळ घेतले, दोन चम्मच तीळ घेतली आहे आणि आता आपल्याला इथे एक चम्मच हरभऱ्याची डाळ किंवा हे असं जे डाळवं असतं ना ते घ्यायचं आहे. आणि आता हे तिन्ही साहित्य आपल्याला छान मंद गॅसवर थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे, कारण तीळ आणि हे जे कारळ आहे ना ते लगेचच भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही, म्हणून अगदी थोडा वेळ आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे सगळं साहित्य भाजत असताना आपल्याला छान चम्मचच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित आणि छान भाजला जाईल. तर हे बघा इथे आपलं सगळे जिन्नस भाजून तयार आहेत. आता आपण हे थंड व्हायला ठेवून देऊयात. आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य टाकून त्याची आपल्याला छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला येथे याची पावडर बनवायची आहे. जास्त जाडही बनवायची नाही आणि जास्त बारीकही दळायचं नाही आहे. तर इकडे आपलं भाजीसाठी लागणारं वाटण तयार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं टाकायचं आहे आणि आता इथे आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकूयात. आता हे आपल्याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे इथे आपली फ्रेश अशी आलं लसूण पेस्ट तयार होईल. अशी फ्रेश आलं लसूण पेस्ट बनवून भाजीला टाकली की भाजी अजूनच छान टेस्टी होते आणि भाजीला छान अशी चव येते. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे आणि आता कढाईमध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. तेल गरम झालं की मग आता आपण यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकूयात आणि आता हे जिरे आपल्याला थोडा वेळ तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की लगेच आपल्याला आलं लसूणची जी आपण पेस्ट बनवली आहे ते टाकून घ्यायची आहे. आता ही आलं लसूणची पेस्ट या तेलामध्ये रंग बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, छान असं फ्राय झालं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकूयात. तर मसाल्यामध्ये इथे मी लाल तिखट, मीठ, हळद आणि आपला जो घरगुती मसाला असतो जो असेल तो घ्यायचा आणि आता हे तेलामध्ये टाकून छान असं ह्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाले की आता आपण या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये टाकायच्यात आणि आता या तेलामध्ये या शेंगा व्यवस्थितपणे सगळीकडून तेल लागेल अशा मिक्स करून घ्यायच्यात. आणि आता आपण हे दोन मिनिट असंच ह्या तेलामध्ये या शेंगा फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे छान असं ह्या शेंगा फ्राय होतील आणि सगळीकडून या शेंगांना मसाला व्यवस्थित लागला जाईल. तर आपण शेंगा फ्राय करतोय तर तेव्हा आपल्याला गॅस मीडियम किंवा मंदच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला हे शेंगा या तेलामध्ये मिक्स करायच्या नाही आहेत. तर हे बघा, छानपैकी या तेलामध्ये शेंगा मिक्स झाल्या आहेत. आता आपण यामध्ये हे वाटण टाकून घेऊयात जे आपण मगाशी बनवले आणि आता हे सगळं वाटण आपण या शेंगामध्ये मिक्स करून घेऊयात. आता इथे वाटण आणि हे सगळं एकजीव झालंय. आता आपल्याला यावर झाकण ठेवून याची आपल्याला पाच मिनिट मंद गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाच मिनिटामध्ये छान अशा शेंगा वाफल्यात आणि मसालाही सगळीकडून व्यवस्थित लागलाय. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेऊयात. पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे, म्हणजे आपल्या हे जे शेंगा आहेत त्या शिजायच्या आहेत आणि शिजल्यानंतर रशाचं प्रमाण थोडंसं कमी होतं, म्हणून आधीच आपल्याला इथे थोडंसं जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून यावर झाकण ठेवूयात आणि आता आपल्याला ही भाजी छान अशी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, तयार आहे इथे आपली छान अशी रसरशीत आणि चमचमीत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर इथे बघू शकता, ग्रेव्ही अगदी छान अशी मिसळून आली आहे. अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते आणि चवीलाही तेवढीच उत्तम लागते, म्हणून तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.